आपल्या चॅनलवरच्या प्रथम सर्व सभासदांना या ठिकाणी सस्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, राष्ट्रीय काँग्रेस अजित पवार गटाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी मागल्या काळामध्ये म्हणजे 2 दिवसापूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जिरोटोप घातलेला आहे. या जिरोटोपाची गरिमा या पटेल यांना माहिती नाहीये का? ते वरिष्ठ नेते आहेत, राष्ट्रवादीचे अनेक मंत्रिपद त्यांनी भूषवलेली आहेत, त्यांना माहिती आहे जिरोटोप आणि पगडी याच्यामधला फरक. परंतु आता तुम्ही बघितलं असेल, काल 2 दिवसापूर्वी प्रफुल्ल पटेल यांनी एक ट्विट करून असं म्हटलंय की पुन्हा माझ्याकडून असं घडणार नाही, म्हणजे चूक करायची आणि त्याची माफी सुद्धा मागायची नाही, दिलगिरी व्यक्त करायची नाही, अशी पद्धत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाची आहे का? प्रफुल्ल पटेल साहेब, तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती वजा इशारा देतोय, छत्रपतींचा जिरेटोप म्हणजे पोर खेळ नाही, त्याची एक गरिमा आहे, त्याला एक वेटेज आहे. छत्रपतींच्या हजारो मावळ्यांच्या रक्तरंजित इतिहासातून स्वराज्य निर्माण झालेलं आहे आणि त्या स्वराज्य गादीवरती छत्रपती ज्यावेळेस खऱ्या अर्थानं राजे झाले त्यावेळेस तो राजमुकुट घातलेला आहे, म्हणून त्याचा सन्मान या महाराष्ट्रामध्ये राखला गेला पाहिजे. आतापर्यंत छत्रपतींचे वंशज जेवढे झाले त्यांनी सुद्धा कधी जिरेटोप घातलेला नाही, ही भूमिका सुद्धा समजून घेतली पाहिजे. तुम्ही कुठल्याही राजकीय कार्यक्रमामध्ये तलवार भेट देऊ शकता, तुम्ही मावळा पगडी देऊ शकता, तुम्ही शिंदेशाही पगडी देऊ शकता, तुम्ही फुलेशाही पगडी देऊ शकता, पण छत्रपतींचा जिरोटोप तुम्ही डोक्यात घालू शकत नाही. भेट देऊ शकता, त्याची गरिमा आहे, ती गरिमा मुळात तुम्ही ढासळली, तुम्ही पायंदळी तुडवली तरी सुद्धा तुम्हाला लाजा वाटत नाहीत. महाराष्ट्राची नव्हे संपूर्ण शिवप्रेमींची, संपूर्ण मावळ्यांची तुम्ही माफी मागायला पाहिजे, दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे, पण तसं तुम्ही करत नाहीत. म्हणजे तुम्ही ही घटना जी केली ती जाणीवपूर्वक केलेली आहे. लात मारायची आणि सॉरी म्हणायची नाही ही तुमची पद्धत आहे. पण प्रफुल्ल पटेल साहेब, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतोय. तुमच्यासारखे लोक इतिहासाची पायमल्ली करतात आहे, इतिहास पायंदळी तुडवतात आहे आणि अनेक आज तुमच्यासारख्या राजकीय लोकांनी महापुरुषांचा सतत अपमान केलेला आहे. परंतु संभाजी ब्रिगेड महापुरुषांचा अपमान सहन करणार नाही. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही. आता येणाऱ्या काळामध्ये निवडणुका येत आहेत आहे, विधानसभेच्या असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषदेच्या असतील, महानगराच्या असतील. अजितदादा पवार गटाला महाराष्ट्रामध्ये फिरावं लागणार आहे का नाही, लागणार आहे का नाही याचं उत्तर अजित पवारांनी दिलं पाहिजे. स्वतः त्याची जबाबदारी घेऊन अजित पवारांनी पाटण न राखता पुढे येऊन दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे, महाराष्ट्राची माफी मागायला पाहिजे होती. परंतु तसं घडलेलं नाही, आम्हाला तसं दिसून आलेलं नाही. म्हणून नुसतं चुकी होऊन करणार नाही असं म्हणून चालणार नाही. आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरून देणार नाही, लक्षात ठेवा. संभाजी ब्रिगेड अतिशय उग्र स्वरूपाची आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभी करेल. महाराष्ट्रातला शिवप्रेमी म्हणून, एक मावळा म्हणून या ठिकाणी कडकडीत इशारा आहे प्रफुल्ल पाटील तुम्हाला, तुम्ही माफी मागितलीच पाहिजे. चुकीला माफी नाही म्हणजे नाहीच.
एकूणच जर का बघितलं तर मग बऱ्याच ठिकाणी स्टंटबाजी करण्यासाठी लग्नात देखील काही लोक हायर केले जातात, ज्यांना असे पगड्या किंवा अशी वेशभूषा घालून थांबवलं जातं. तर त्याच्या विरोधात पण कुठेतरी संभाजी ब्रिगेड आक्रमक होणार.
100% मागल्या काळामध्ये आम्ही याविषयी भूमिका मांडलेली आहे. काय आहे, मावळा पगडी घातली जाते, मावळ्यांचा ड्रेस घातला जातो आणि लग्नामध्ये वाढप्याचं काम त्यांच्या हातून केलं जातं. या पगडीचा एक सन्मान आहे, या ड्रेस कोडचा एक सन्मान आहे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे इतिहास लिहिलाय मावळ्यांनी, इतिहास घडवलाय मावळ्यांनी, लिहिलाय मात्र मनुवादी कावळ्यांनी. ज्या पद्धतीने इतिहासाची पायमल्ली केली जाते, इतिहास पायंदळी तुडवला जातोय मावळ्याच्या वेशामध्ये, म्हणजे तुम्हाला दाखवायचंय काय? महाराष्ट्राची गरिमा तुम्हाला पायंदळी तुडवायची आहे का? महाराष्ट्रातले मावळे म्हणजे तुम्हाला काय पीठ मागे वाटले की काय? अहो, ते छत्रपतींचा मावळा आहे. त्यांनी आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या राजासाठी, आपल्या देशासाठी रक्ताचं बलिदान दिलेलं आहे, प्राणांची आहुती दिलेली आहे, त्याची गरिमा आहे, प्रतिष्ठा आहे. म्हणून कुठल्याही कार्यक्रमामध्ये, कसलाही आनंदाचा असो, दुःखाचा असो, कसलाही शुभ मुहूर्तावरचा कार्यक्रम असो, लग्न असो, मावळ्यांचा ड्रेस घालून किंवा अनेक कुठली वेशभूषा करून वाढपाचं काम करणं हे मात्र चुकीचं आहे. असं ज्या ठिकाणी आम्हाला दिसेल त्या ठिकाणी मात्र आम्ही यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच. तर मग एकूणच जर का आपण बघितलं तर मग कुठेतरी संभाजी ब्रिगेडकडनं अशी भूमिका घेतली जाते की भविष्य काळात कुठेतरी ह्याच्यापेक्षा देखील उग्र स्वरूपाचे आंदोलनं जे आहेत ते पार पडतील आणि ह्या सर्वच गोष्टींचा निषेध आम्ही नक्कीच करू. पुण्यातून कॅमेरामॅन विराजसह मी शुभम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क.